नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सॉरी, याच्यामध्ये मॅक्झिमम शिक्षक लोक आहेत, भावी शिक्षक लोक आहेत. आता टेटच्या एक्झामची डेट अनाऊन्स झालेली आहे, सोबत IBPSच्या आणखी एक एक्झाम आहे जी महाजनको आहे. दोन्ही पण एक्झामसाठी पॅटर्न जो आहे तो सेम आहे IBPSचा. आणि या IBPSच्या एक्झामला क्रॅक करण्यासाठी तुम्हाला maximum number of questions attempt करायचे आहे, नंबर ऑफ पेपर सॉल्व्ह करायचे आहे. तर पेपर कोणते सॉल्व्ह करायचे, तर माझा असा एक पर्सनल परसेप्शन आहे की तुम्ही महाराष्ट्रातले कोणतेही पुस्तक रेफर करू नका की ज्यामध्ये काहीतरी एक लेवल सोडून तुम्हाला नोट्स दिलेल्या, लेवल सोडून तुम्हाला प्रश्नाचा संच दिलेला आहे. तर बेस्ट वे असेल की तुम्हाला जर समजा IBPS ची एक्झाम क्रॅक करायची असेल तर IBPS न पहिले घेतलेल्या एक्झाम म्हणजे कोणत्या बँकिंगच्या परीक्षा, इन्शुरन्सच्या एक्झाम, तर या एक्झाम मधले प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे. तर ओके, तर 90 दिवस तर काही राहिले नाही, तर कमी दिवस आहेत. तर या कमी दिवसामध्ये तुम्हाला जर IBPS ची एक्झाम क्रॅक करायची असेल तर puzzle, setting arrangement, inequality, coding, decoding हे काही बेसिक वाले जे पॅटर्न आहेत ते तुम्हाला करणं गरजेचं आहे. त्यासोबत जे ऍडव्हान्स लेवलचा जो पॅटर्न आहे जो की विद्यार्थ्यांना त्रास देणारा आहे तो म्हणजे काय असेल की तुमचा पझलवाला. तर आजच्या लेक्चरमध्ये पझलच घेणार आहे आपण. आणि काहीच नसण्यापेक्षा दिवसाला जर 2 ते 3 लेक्चर बघितला तरी पण तुम्ही काय असेल की रिझनिंग वाला जो पोर्शन आहे तुम्ही या बॅच मधून कव्हर करू शकता. बॅचची फीस 999 आहे. ओके, बॅचची फीस 999 आहे आणि व्हॅलिडिटी जी आहे ते 1 वर्ष होती. पण आपण काय करूया की विद्यार्थ्यांचा आग्रह असतो फक्त 1 महिन्याची बॅच ठेवूया आणि त्या बॅचची फीस जी आहे ती फक्त ना फक्त 249 महाजनकोची तीच फीस असणार आहे आणि टेटची पण तीच फीस असणार आहे. फक्त व्हॅलिडिटी जी आहे ती 1 महिना असेल, जेणेकरून तुम्हाला एका महिन्यामध्ये कमीत कमी काय असेल की 100 प्लसचा आकडा पार करता आला पाहिजे. येस, आणि महाजनकोची पण बॅच आहे, त्याची पण फीस तेवढीच होणार आहे. आणि सोबत महाजनकोच्या विद्यार्थ्यांसाठी टेस्ट सिरीज अवेलेबल केलेली आहे, 10 टेस्ट आहेत फक्त ना फक्त 149 रुपयामध्ये. तर विचार आणि बाकी सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर तुम्ही चेक करा लेक्चर कसं आहे, आणि लेक्चर जर आवडला असेल तर बॅच परचेस करून कमीत कमी वेळामध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करा. येस, पहिला प्रश्न बघा. आता पझल म्हणजे नेमकं काय आहे या गोष्टी सांगायला वेळ नाहीये, सगळ्यांना माहित झालेलं आहे, कारण ज्यांना एक्झाम क्रॅक करायची आहे त्यांनी आवर्जून हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ बघत असताना पहिले व्हिडिओला पॉज करा आणि मग तुमच्या स्वतःच्या कॅपेबिलिटीवर तुम्ही हा प्रश्न सॉल्व्ह करा. जर समजा तुम्हाला कुठं अडचण आली तर नेमकं तो पॉइंट मी कसा सॉल्व्ह केला किंवा त्या प्रश्न त्या पॉइंटला मी कसं टॅकल केलं हे तुम्हाला बघून पुढे येणाऱ्या एक्झाम मध्ये त्या गोष्टीवर विचार करायला वेळ पडला नाही पाहिजे आणि कमीत कमी वेळामध्ये तुमची पझल सॉल्व्ह झाली पाहिजे. ओके, तर let's start the question. पहिला क्वेश्चन आहे बघा, 7 मित्र A B C D E F, 3 आणि 3 6 आणि 1 7, एका इमारतीत राहतात परंतु त्याच क्रमाने आवश्यक नसतात. आता ही तर बेसिक इन्फॉर्मेशन आहे की त्याच क्रमाने आवश्यक नाही म्हणजे ए च्या नंतर बी, बी च्या नंतर सी असं काही नाहीये. इमारतीत 7 मजले आहेत. ऑब्वियस आहे 7 जण आहेत तर 7 जण 7 मजले असणार आहे. पण असं नाही मालक, जर IBPS जर मनावर घेतलं तर 10 पण मजले असतील, त्या 10 मजल्यापैकी 2 मजल्यावर कोणी राहत नाहीये. किंवा मी पुढच्या लेक्चरमध्ये ते पण पॉईंट घेणार आहे. आता बेसिक वाले PUZZLE घेणार आहे बघा, ज्यामध्ये 7 मजले आहेत आणि प्रत्येक मजल्यावर एक जण राहतो. ओके, तळ मजला 1 क्रमांकित आहे. आता हे पण महत्वाचं आहे. कधी कधी काय होते की जर समजा प्रॅक्टिस नाही केली तर आपण वरच्या मजल्याला 1 2 3 असं घोषित करता. त्यांनी देणं हे कंपल्सरी नाहीये, पण जर दिलं जर नसेल, एक मिनिट हा, त्यांनी जर दिलं नसेल तर बॉटम जो आहे त्यालाच 1 नंबर द्यायचा. असं होते का कधी सांगा बरं, की आपण एखाद्या बिल्डिंग मध्ये गेलं आणि पहिला मजला म्हणजे एकदम टोकाचा मजला दाखवता नाही ना, खालचाच मजला पहिला मजला असणार आहे. ओके, पण त्यांनी पण बेसिक इन्फॉर्मेशन दिलेली आहे आणि सेकंडला सेकंड दिलेला आहे आणि सर्वात शेवटचा जो आहे ते 7व्या नंबरचा आहे. ओके, तर मग आता पझलला स्टार्ट करण्याच्या पहिले एकदा मांडणी करून घ्या. सर्वात वरचा मजला 7 आहे, नंतर 6 5 4 3 2 1. ओके, तर आपल्याला काय करायचंय बघा, मिनिमम तुम्हाला 2 पॉसिबिलिटी घ्यायचे आहेत. मिनिमम 2 पॉसिबिलिटी. ओके, मिनिमम 2 पॉसिबिलिटी तुम्हाला घ्यायच्या आहेत. आता या 2 पॉसिबिलिटी नेमकं काय आहेत बघा, राहू दे, काय हरकत नाही. येस, हा, आता याच्यामध्ये जी माहिती दिलेली आहे, जे की याच्यात फिक्स बसू शकते तीच माहिती मांडा, अदरवाईज बाकीची माहिती जी आहे ती तुम्हाला साईडला लिहायची आहे बघा. तर त्यांनी काय सांगितलं की सी फक्त ई आणि ए च्या खाली राहतो. सी फक्त ई आणि ए च्या खाली राहतो म्हणजे नेमकं काय आहे, तर सी जो आहे तो सर्वात खाली असायला पाहिजे का वरतून असायला पाहिजे, बरोबर आहे. एक तर एवढं समजलेलं आहे की सी जो आहे तो ई आणि ए च्या खाली राहतो, म्हणजे नेमकं काय असेल, त्याच्यामध्ये 2 पॉसिबिलिटी आहेत. एक तर बेसिक कन्सेप्ट तुम्हाला माहित असलाच पाहिजे, तो म्हणजे काय, सी फक्त म्हणजे या दोघांच्याच खाली असला पाहिजे. आता काही जण गडबडीमध्ये काय करतात की सी ला सर्वात खाली घेतात आणि मग ई आणि ए लिहितात, पण भावा इथं सी दोघांच्या खाली नाही, सगळ्यांच्या खाली सी येत आहे, बरोबर आहे. तर त्यांचं म्हणणं असं आहे की फक्त दोघं जण सी च्या वर असायला पाहिजे.
आणि मग आपण काय करता की सर्वात वर ई लिहिता, त्याच्यानंतर ए आणि नंतर सी. तर सी जो आहे तो ई आणि ए च्या खाली आहे. पण भावा इथं पहिली चूक तुझ्याकडून झालेली आहे, बरोबर आहे. तू ज्यावेळेस व्हिडिओ पॉज करून पहिल्यांदा प्रश्न सॉल्व्ह केलास तेव्हा लगेचच्या लगेच विदाऊट दुसरी पॉसिबिलिटी बघा, एक्झाम मध्ये IBPS च्या एक्झाम मध्ये परीक्षा पास आणि नापास मध्ये एवढाच फरक आहे, पझल आणि sitting arrangement, number of possibilities, number of कमी चान्सेस तुमचा प्रश्न चुकण्याचे, बरोबर आहे, आणि कमी वेळात तुमचा आन्सर येऊ शकते. मग तुम्हाला काय करायचं आहे, पॉसिबिलिटीला काय असणार आहे सोडायचंच नाही. बघा त्यांनी सांगितलेलं की सी जो आहे तो ए आणि ईच्याच खाली आहे, पण हे माहित नाही आपल्याला की ए वर आहे का ई वर आहे. तर पॉसिबिलिटी बनली आहे तर कदाचित ए पण वर असू शकते किंवा ई पण वर असू शकते, पण याच्याशिवाय दुसरी पॉसिबिलिटी बनणारच नाहीये. क्लिअर आहे? मग पहिला जो पॉइंट आहे की सी जो आहे फक्त ना फक्त दोघांच्याच खाली आहे, म्हणजे थर्ड नंबरला जो आहे तो सी असणार आहे. Then त्याच्यानंतर परंतु तो लगेच जीच्या वर आहे. तो लगेच म्हणजे काय असणार आहे, सी जो आहे तो कोणाच्या वर आहे, जीच्या वर आहे. तर दोन्ही पण ठिकाणी काय असणार आहे, जी टाकून द्या, दोन्ही पण ठिकाणी जी टाका, जीच्या वर सी आहे आणि तो सी जो फक्त ए आणि ई च्या खाली आहे. ओके, त्यानंतर डी हा बी च्या लगेच वर राहतो, डी जो आहे बी च्या लगेच वर राहतो, पण आपल्याला हे माहित नाहीये की खाली तीन जागा आहेत, पण नेमकं कोणत्या ठिकाणी बी डी बसायचं हे माहित नाहीये. एक तर डी इथं असेल किंवा डी इथं असेल. पुढे चेक करा काय म्हणते त्यांनी, राहतो जो, जो म्हणजे काय असणार आहे सेकंड पर्सन साठी. तुमच्याकडे दोन पर्सन आहेत, डी आणि बी, या दोघांना उद्देशून एक वाक्य पुढे दिलेलं आहे, पण ते दोघांसाठी नाही, दोघांपैकी एकाच आहे. जसं की पहिल्या वाक्यामध्ये तो आलेला आहे, तो म्हणा, पण म्हणा आणि म्हणा, हे ज्यावेळेस उभयान्वयी अवयव येतात, कंजक्शन येतात, त्यावेळेस समजून घ्यायचं आपल्याला की ई सी ई ए यांच्यामध्ये जो पहिला पर्सन असणार आहे त्याच्यासाठी तोच्या पुढचं वाक्य असणार आहे. पण जेव्हा वाक्यामध्ये काय असणार आहे, जो येतो, जो जी जे, जे रिलेटिव्ह प्रोनाउन आहेत, संबंधित सर्वनाम आहेत, तर ते त्याच्या पुढचं वाक्य हे रिलेटिव्ह म्हणजे काय असणार आहे, जवळचं नाम कोणतं आहे, तर डी आणि बी यांच्यामधलं सेकंड जो पर्सन आहे त्याला उद्देशून जोच्या पुढचं वाक्य असतो. म्हणजे याचा अर्थ असा आहे, डी जो आहे तो बीच्या वर आहे, पण जो बी, कोणता बी, हा बी जो आहे तो बी काय असणार आहे, पहिल्या मजल्यावर राहत नाही, म्हणजे बी इथं राहत नाही, तर बी इथं असणार आहे आणि त्याच्यावर डी असणार आहे. ओके, ते त्याच्यानंतर ई वरच्या मजल्यावर राहत नाही. आता एक पर्सन राहिला तो एफ ते इथं असणार आहे, बरोबर. मग आता let suppose की तुम्ही परीक्षेमध्ये पॉसिबिलिटी बनवलीच नाही आणि तुम्ही डायरेक्ट काय असणार आहे की एकाच पॉसिबिलिटीने तुम्ही खेळल्या, तर विचार करा किती भयंकर काय असेल की तुमच्यावर घातपात होऊ शकते. आणि मग एक्झाम मध्ये तुम्ही अशी मांडणी केल्यानंतर जर शेवटचं वाक्य जर ई वरच्या मजल्यावर राहत नाही म्हणलं आणि तुम्ही सेकंड पॉसिबिलिटी बनवलीच नाही तर या पॉसिबिलिटीवर तुमचं डोकं 100% असणार आहे गरगरणार आणि तुमच्या परीक्षेचा पुढचा जो मोमेंट असणार आहे तो 100% घालणार. म्हणजे याचा अर्थ ही पॉसिबिलिटी तुमची चूक आहे आणि हे तुमचं करेक्ट आहे आणि करेक्ट अरेंजमेंट जे आहे ते A, E, C, G, D, B आणि एफ आहे. क्लिअर? तर आता तुम्ही स्वतः चेक करा की तुम्ही पझल सॉल्व्ह करत असताना नेमका कोणत्या चुका केल्या. दोन, जे मला वाटते की पझल आणि सिटिंग अरेंजमेंट अत्यंत अतिशय महत्वाचे आहे आणि ते अतिशय महत्वाचा भाग म्हणजे काय असणार आहे की कनेक्टिव्हिटी वर्ड जो आहे, जसं की पण, तो आणि, तर हे कनेक्टिंग वर्ड जो आहे त्या कनेक्टिंग वर्डच्या पुढचं वाक्य कोणासाठी असणार आहे, तर पण, तो आणि असेल तर पहिल्या नामासाठी असणार आहे आणि जर जो, जी, जे असेल तर सेकंड नामासाठी असणार आहे. हे एक पॉइंट आपल्याला या पझल मधून बघायला भेटते आणि then त्याच्यानंतर पॉसिबिलिटी वाला भाग मिस करायचा नाही बघा. ठीक आहे. सर्वात मजल्या वरच्या मजल्यावर कोण राहतो, तर सर्वात वरच्या मजल्यावर राहतो आपला ए, इथं चूक आहे. क्लिअर? Then त्याच्यानंतर येस, सेकंड प्रश्न बघा. मी 5 प्रश्न बनवलेले नाही तर तुम्हाला एक्झामला 5 प्रश्न येतील बघा, पण आपलं टार्गेट आहे की कमी वेळामध्ये जास्तीत जास्त एफर्ट लागले पाहिजे. येस, सेकंड प्रश्न बघा. 8 box H O P R S T U आणि व्ही एकावर एक ठेवले आहेत, परंतु त्याच क्रमाने आवश्यक नाही. म्हणजे एकूण टोटल नंबर ऑफ बॉक्सेस आहेत 8 आणि त्या 8 बॉक्सेस जे आहेत बघा, पहिला वरचा बॉक्स जो आहे तो 8 नंबर, नंतर 7, 6, 5, 4, 3, 2 आणि 1. क्लिअर? आणि इथं पण पहिल्यांदा प्रायमरी लेवलला कमीत कमी 2 पॉसिबिलिटी तुमच्या झाल्या पाहिजे बघा, कमीत कमी 2 पॉसिबिलिटी. येस, क्लिअर आहे? ओके, येस. हा, आता चेक करा, एक एक स्टेटमेंट तुम्हाला मान्य करायचं आहे आणि जोपर्यंत फिक्स जागा भेटणार नाही, बॉटमला, टॉपला किंवा जे काही पोझिशन दिली असेल फिक्स जोपर्यंत भेटणार नाहीये तोपर्यंत तुम्हाला त्याच्यामध्ये पुट करायचं नाहीये. चला, एक बॉक्स ओ आणि आर च्या दरम्यान आहे. एक बॉक्स जो आहे तो ओ आणि आर च्या दरम्यान आहे, पण आपल्याला काहीच कल्पना नाहीये की ओ वर आहे का आर वर आहे, तर तुम्ही या दोन्ही प्रकारे इथं काय असेल माहिती लिहू शकता. बॉक्स व्ही सर्वात खाली नाहीये. ठीक आहे, याची पण एक हिंट लक्षात ठेवा की व्ही बॉक्स खाली नाहीये. जर वर नाही म्हणलं तर हे असं मान्य करायचे. ठीक आहे, पण आता सध्या काय म्हणलं आहे, व्ही बॉक्स हा सर्वात खाली नाहीये, म्हणजे खाली क्रॉस करा. म्हणजे जेव्हा केव्हा तुमची सिटिंग पझल जे बसवायचे असेल आणि शेवटच्या मोमेंटला असं काही दिसलं तर समजून घ्यायचं की व्ही सर्वात शेवटी नाहीये. Then फक्त बॉक्स एस हा यू बॉक्सच्या खाली ठेवला आहे. बघा, परत वाक्य आलेलं आहे. इंग्लिशमध्ये हा शब्द जो आहे तो only, only box S put काय असणार आहे? बिलो the काय असणार आहे? You box. म्हणजे फक्त ना फक्त एकच बॉक्स आहे, कोणता? एस, जो काय असणार आहे? यूच्या खाली आहे. म्हणजे याचा अर्थ एस जो आहे तो सर्वात शेवटी आहे. एस एक तुमचं काय असेल? फिक्स जागा भेटलेली आहे, याच्याशिवाय दुसरं काही होणारच नाहीये. फक्त एस बॉक्स जो आहे तो यूच्या खाली आहे. Then त्याच्यानंतर दोन बॉक्स you आणि आरच्या दरम्यान ठेवले आहेत. बघा, यू तर ऑलरेडी आपल्याकडे आलेला आहे, तर you La connected आहे आर, आणि आर आणि यू मध्ये दोन बॉक्स आहेत, तर एक आणि दोन सोडलं तर इथं आर आहे, एक आणि दोन सोडलं तर इथं आर आहे. आता नेक्स्ट आपल्याकडे इथे या ठिकाणी काय असणार आहे? एक पॉसिबिलिटी दिलेली आहे की ओ आणि आरच्या मध्ये एक जण बसला आहे, पण आपल्याला काहीच माहित नाहीये ओ वर आहे का आर वर आहे. तर आपल्याकडे दोन पॉसिबिलिटी, दोन्ही पॉसिबिलिटी घेऊन खेळा. एक वेळेस आरच्या वर ओ करा आणि एक वेळेस आरच्या खाली ओ करा, कारण त्यांनी सांगितलं की ओ आणि आर मध्ये एक बॉक्स तर आहे, पण ओ कुठं आहे, आर कुठं आहे माहित नाही. तर आपल्याकडे दोन पॉसिबिलिटी आहेत आणि त्याचा वापर आपण पुरेपूर करून घ्यायचा आहे, टाइमपास बिलकुल होऊच द्यायचा नाहीये. ओके, बॉक्स आर हा बॉक्स एच च्या खाली लगेच ठेवला आहे. कोणता बॉक्स? आर बॉक्स एच च्या खाली लगेच आहे, म्हणजे इथं पण एच असणार आहे, इथं पण एच असणार आहे. ओके, पॉसिबिलिटीचे काही चान्सेस नाही. तर तीन पेक्षा जास्त बॉक्सेस ओच्या वर ठेवलेले आहेत, तीन पेक्षा जास्त बॉक्स ओच्या वर. बघा बरं, या कंडिशन मध्ये ओच्या वर तीन बॉक्स होऊ शकत नाही. तर पहिलं जे तुमचं जे पझल आहे, पहिले जे तुमचे काय असणार आहे पझल तुम्ही बनवल्या, ती पझल चूक आहे. दुसरी पझल तुमची काय असेल? करेक्ट आहे. तर या पझलला धरूनच तुम्हाला आन्सर काढायचे आहे. तर पुढे चेक करा काय म्हणलंय, बॉक्स टी हा बॉक्स पी आणि व्ही च्या वर ठेवलेला आहे. बॉक्स टी जो आहे तो पी आणि व्ही च्या वर. आता सांगा आपल्याकडे जागा आहे तर 1, 2 आणि 3, आणि त्यानुसार तर काय आहे सर, टी जो आहे तो पी च्या वर आहे आणि व्ही च्या वर आहे. अजून काय याच्यामध्ये भेटते का बघा. आणि व्ही बॉक्स एच बॉक्सच्या खाली ठेवला आहे. बघा चेक करा, व्ही बॉक्स एच बॉक्सच्या खाली ठेवला आहे. आता मी डायरेक्टली मांडणी केली बघा, पण याच्यामध्ये दोन कंडिशन आहेत. काय कंडिशन आहेत बघा, टी जो बॉक्स आहे तो पी च्या पण वर असला पाहिजे आणि व्ही च्या पण वर असला पाहिजे. मग याच्यामध्ये दोन पॉसिबिलिटी, टी तर वर हमखास असणारच आहे भावा, नो डाऊट, टी वर असणार आहे, पण त्याच्या खाली व्ही असेल का पी असेल काही सांगता येत नाहीये. पण त्यांनी पुढे एक तुम्हाला काय असणार क्ल्यू दिलेला आहे की जर समजा तुम्ही इथं जर व्ही टाकला, इथं जर व्ही टाकला आणि इथं जर पी टाकला तर लास्ट लाईन जी आहे ते तुमची पझल पूर्णपणे बिघडून टाकेल. लास्ट लाईन काय सांगते, व्ही बॉक्स एच बॉक्सच्या खाली पाहिजे. म्हणजे याचा अर्थ ही अरेंजमेंट नाहीये, ही अरेंजमेंट होणार नाहीये, ही अरेंजमेंट तुमची करेक्ट आहे. पहिले टी असेल, पहिले टी असणार आहे आणि त्याच्यानंतर काय असेल, पी असेल आणि त्याच्यानंतर खाली व्ही असणार आहे. ही झाली तुमची अरेंजमेंट. ओके, तर या पण प्रश्नाला सॉल्व्ह करण्याच्या पहिले तुम्ही पॉज करायला पाहिजे होतं. ठीक आहे, हरकत नाही. याच्या पुढचे जेवढे काही प्रश्न असतील. मला वाटतं बहुतेक एकच प्रश्न राहिलेला आहे. हा, क्लिअर. एच आणि टी या बॉक्सेस मध्ये किती बॉक्स आहेत? एच आणि टी मध्ये किती बॉक्स आहेत? एकच बॉक्स आहे, वन अँड ओनली एक बॉक्स आहे, तो म्हणजे पी बॉक्स आहे. येस. You आणि आर मध्ये कोणते बॉक्सेस आहेत? यू आणि आर मध्ये पुढील यू, येस, you आणि आर मध्ये ओ आणि व्ही, ओ आणि व्ही, येस, व्ही आणि ओ, पर्याय क्रमांक 2. येस. पी बॉक्सच्या खाली कोणता बॉक्स आहे? पी बॉक्सच्या खाली कोणता बॉक्स आहे? पी बॉक्सच्या खाली एच बॉक्स आहे. पी बॉक्सच्या खाली एच बॉक्स आहे. Clear? Yes yes. Last one puzzle. 8 मजली इमारतीत 8 लोक राहतात, तळमजला 1 म्हणून क्रमांकित आहे. येस, सर्वात शेवटचा मजला जो आहे तो 1 म्हणून आहे बघा, सर्वात शेवटचा मजला 1 म्हणून आहे. सर्वांनी. 8 मजली इमारतीत 8 लोक राहतात, सर्वात खाली 1 2 3 4 5 6 7 8, 1 2 3 4 5 6 7 8. परत मिनिमम 2 पॉसिबिलिटी. आता बँकिंगची जी एक्झाम जर असेल आणि तुमची एक्झाम जर समजा IBPS clerk असेल तर सेम टाईपचा प्रश्न भेटणार क्लेरिकल लेवलला. पण जर समजा PO लेवलची एक्झाम असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये पॅरामीटर, एक्स्ट्रा पॅरामीटर म्हणजे 2 किंवा 3 नाही तर 4 पण पॉसिबिलिटी बनतील बघा. येस, पहिला तळमजला 1, त्याच्यावर 2 आणि सर्वात वरचा मजला 8 आहे. येस, केवळ 4 जण पी वर राहतात, म्हणजे पीच्या वर 4 जण, 1 2 3 4, म्हणजे पी या ठिकाणी असणार आहे. पी ची पोझिशन 4th फ्लोअरला असेल, चौथ्या मजल्यावर पी असेल. पी आणि टी च्या दरम्यान फक्त एक व्यक्ती राहते. मनानं काय असणार आहे, डोक्यामध्ये ठेवू नका, पेपरवर पुट करा. पी आणि टी मध्ये एक जण राहणार, एक तर टी वर असेल किंवा टी खाली असणार आहे. टी आणि एस दरम्यान दोघे जण राहतात, टी आणि एस च्या दरम्यान दोघे जण. तर इथं वर तर जागा नाहीये, खालच्या साईडला चेक करा, 1 आणि 2 सोडलं तर काय असणार आहे, इथं एस असणार आहे, खाली जागा नाही, वरच्या साईडला जागा आहे, तर 1 आणि 2 सोडलं तर इथं एस असणार आहे. येस, पुढं यूच्या लगेच वर डब्ल्यू राहतो. यूच्या आहे कुठं याला कनेक्टिव्हिटी, कुठंच कनेक्टिव्हिटी नाहीये.
यूच्या लगेच वर डब्ल्यू, हा झाला क्ल्यू तुमचा लगेच वर. पण जर समजा त्यांनी सांगितलं की यूच्या वर डब्ल्यू राहतो तर हा क्ल्यू असायला पाहिजे, बरोबर. तर एक्झाम मध्ये तुम्हाला ज्यावेळेस प्रश्न सॉल्व्ह करायचा आहे तर त्यावेळेस काय असेल, लगेच वर जर म्हणलं, लगेच वर म्हणलं तर हा क्ल्यू मांडायचा आहे आणि वरच्या साईडला म्हणलं तर हा क्ल्यू असणार आहे. क्लिअर? येस. आता लगेच वर आहे तर हा क्ल्यू ठेवायचा आहे. आर हा क्यूच्या अगदी खाली राहतो, म्हणजे लगेच खाली असणार आहे. आर हा क्यूच्या लगेच खाली राहतो. क्लिअर? आणि हाच आर जो आहे तो व्हीच्या वर राहतो. हाच आर जो आहे तो व्हीच्या वर, लगेच म्हणलेला आहे का? नाहीये, वरच्या साईडला असणार आहे. आता आपल्याकडे एवढीच मान्य आहे. आणि त्यानंतर काय असेल की मग आता एक्झाम मध्ये तर परेशानी होणारच आहे मित्रांनो. एक्झाम मध्ये काय असेल की आपलं त्या लेवलला डोकं चालणार नाही जे आता तुमच्याकडे घरी बसून तुम्ही प्रश्न सॉल्व्ह करता, पण एक्झाम मध्ये पण त्याच लेवलला चालण्यासाठी आपल्याकडे क्वेश्चन सेट जे आहे ते मॅक्झिमम तुमच्याकडे असला पाहिजे आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस झाली पाहिजे. आता ओळखायचं कसं की नेमकं कोणत्या ठिकाणी काय टाकायचं आहे. तर पहिलं जे आहे क्ल्यू, इथं दोघ जण सोबत बसणार आहे, आणखी दोघ जण सोबत, म्हणजे दोन पेअर अशा आहेत जे लगेच एका खाली एक बसणार आहेत, म्हणजे दोन दोन जागा संलग्न दोन दोन जागा तुम्हाला भेटल्या पाहिजे, बरोबर आहे. रिलेटिव्ह दोन जागा तुम्हाला सोबत दिसल्या पाहिजे. जसं की या डायग्राम मध्ये जर बघितलं, एकाच्या डायग्राम मध्ये, या डायग्राम मध्ये एक जोडी कुठेतरी बसणार आहे बघा, एक जोडी बसेल इथं, डब्ल्यू यू ची बसेल किंवा क्यू आर ची बसणार आहे. मग एक जोडी बसल्यानंतर दुसरी पण जोडी बसण्यासाठी तुम्हाला संलग्न दोन जागा रिकाम्या पाहिजेच. मग एक बसल्यानंतर दुसरी संलग्न जागाच नाहीये, तर हे तर तुमचा सेकंड वाला तर तुमचा काय असेल, कॅन्सल झालेला आहे. ओके, कारण हा सर्वात अतिशय महत्वाचे पझल आहे बघा, ज्या पझल मध्ये बाकी क्ल्यू काहीच नाहीये, फक्त तुम्हाला ओळखायचं कुठं आहे की संलग्न एकानंतर एक दोन जागा रिकाम्या असल्याच पाहिजे. जसं की डब्ल्यू आणि यू लगेच बसतात, क्यू आणि आर लगेच बसतात. याच्यामध्ये या वरच्या तिघापैकी दोन ठिकाणी कोणीतरी दोघ जण बसणार, पण दुसऱ्या दोघाला लगेच बसण्यासाठी जागाच नाहीये. तर ही तुमची पोझिशन, हे तुमची पझल जे आहे ते करेक्ट नाहीये, याला डायरेक्ट गोळी मारून टाका, हा तुमचा भागच नाहीये. आता राहिले इथं, मग इथं बघितल्यानंतर पण दोन कंडिशन आहेत. आता टाकायचं कोणाला वर, डब्ल्यू व्ही ला टाकायचं आहे का क्यू आर ला टाकायचं आहे? तर मित्रांनो बघा, जर समजा आपण इथं क्यू आणि आर ला टाकलं तर त्यांच्या म्हणण्यानुसार असं आहे की व्ही च्या वर आर पाहिजे आणि आर जर इथं बसला तर व्ही ला जागाच नाहीये. तर याचा अर्थ काय असणार आहे की तुमचं क्यू आणि आर इथं असणार आहे आणि त्याच्या खाली व्ही असणार आहे आणि या जोडीला इथे टाकून टाका डब्ल्यू आणि यू ला.
डब्ल्यू आणि यू ला. बस, क्लिअर आहे. मग असं जेव्हा जास्तीत जास्त प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करसाल तेव्हा तुम्हाला काय असेल की हे पझल काही वाटणारच नाही बघा. आणि हक्काचे मार्क आहेत. आणि मला जेवढं माहित आहे की तुम्हाला IBPS च्या पॅटर्न नुसार हमखास सिटिंग अरेंजमेंटवर एक सिटिंग अरेंजमेंट एक पझल असणार म्हणजे असणार. आणि टेटच्या एक्झामला तर धरून चला बघा तीन किंवा 2 पझल असतील बघा, म्हणजे जवळपास 10 ते 15 मार्क सिटिंग अरेंजमेंट आणि 10 ते 15 मार्क पझल असेल. ओके, तर आता याचं उत्तर काय, खालीलपैकी कोण टीच्या लगेच वर राहतो, तर टीच्या लगेच वर आर असणार आहे. ओके, तर थोडं जरासं फॅमिली मेडिकल इश्यू चालू आहे बघा, त्यामुळे मी 2-3 दिवस लेक्चर घेतलं नाही, 4-5 दिवस लेक्चर घेतलं नाहीये, पण इथून पुढे लेक्चर कंटिन्यू असेल. आणि मित्रांनो बघा, जर समजा तुम्हाला वाटत असेल की अरे हा आजच्या लेक्चरमध्ये मला जो भाग समजत नव्हता लगेच समजलेला आहे, तर असे भरपूर सारे टॉपिक आहेत जे वन टाइम बघितल्यानंतर पण क्लिक होऊन जाईल. आणि कळत न कळत तुम्हाला जी एक्झाम 30 दिवसावर आलेली आहे त्या एक्झामला तुम्ही घरी बसून सुद्धा काय असेल रोजचे 2 किंवा 3 लेक्चर बघितल्यानंतर पण आरामात 100 प्लस स्कोर घेऊ शकता बघा. ठीक आहे, कारण IBPS ची ओळखच ती आहे की आम्हाला फक्त पॅटर्न माहित पाहिजे. पॅटर्न माहित असणारा विद्यार्थी कोणी असेल तर त्यांना हमखास 5 मार्क पडणारच. पझल आलं तर कमीत कमी 10 मार्क पडणार, सिटिंग अरेंजमेंटला 10 मार्क, कोडिंग डिकोडिंगला जवळपास 10 मार्क, इनइक्वालिटीला 5 मार्क, तर्क अनुमानला सिलॉसला काय असणार आहे 5 मार्क असेल. Then त्याच्यानंतर तुमचा जो भाग आहे बघा डिक्शनरीचा भाग जो आहे अरेंजमेंटचा, वर्ड फॉर्मेशनचा, त्याच्यावर तुम्हाला 5 प्रश्न आहेत, ऍड्रेसवर 5 प्रश्न आहेत. Then त्याच्यानंतर क्वाड्रेटिक इक्वेशनवर हमखास 5 प्रश्न आहेत, डीआय वर हमखास 5 प्रश्न आहेत. म्हणजे त्यांना फक्त काय करायचं आहे, सिलेबसच्या बाहेर काहीच नाहीये, पण तुम्हाला वन टाइम तरी आयडिया आली पाहिजे की नेमका प्रश्न सॉल्व्ह कसा करायचा आहे, बरोबर आहे. तर्क अनुमान बघा तर 5 मार्क हमखास फिक्स आहेत बघा. इनइक्वालिटीचा पण कन्सेप्ट माहित असेल तर 5 मार्क हमखास फिक्स आहे. तर वेळेचा विलंब न करता जर समजा तुम्हाला वाटलं असेल की आपल्याला काहीच माहित नाहीये आणि दुसरीकडे कुठे बॅच घेतली पण काही फायदा झाला नाहीये, तर एकदा काय असेल की आता मी ते पण तुम्हाला थोड्या वेळाखाली सांगितलं आहे, ज्या 2 बॅच आहेत बघा, या 2 बॅचला उद्या सकाळपर्यंत काय करतो बघा, या 2 बॅचला जे आहे याच्यावरच तुम्हाला जे फीस आहे ती 249 रुपये करतो मी, 249, पण व्हॅलिडिटी जी आहे ती 1 महिनाच करतो, जेणेकरून काय असेल की एका महिन्यामध्ये तुम्हाला काही नसण्यापेक्षा थोडंफार तरी एक आयडिया येईल, हिंट येईल आणि त्याच्यातून त्या मार्फत काय असेल की तुम्ही 100 प्लस स्कोर करू शकता बघा. महाजनको पण 249 करेल, टेट साठी पण 249 करेल. आणि ही ऑफर काही जास्त दिवस होणार नाही बघा, 2 दिवस होणार आहे, आज, उद्या आणि परवा. समजा आजचा दिवस तर गेला, उद्या लेक्चर अपलोड होऊन जाईल, तर बुधवार आणि गुरुवार 2 दिवस होणार आहे. तर विश्वासाने तुम्ही बॅच घ्या, का कारण तुम्हाला माहित आहे की माझं आतापर्यंतचे जेवढे काही युट्यूबचे लेक्चर आहेत ते बाकीच्या सगळ्या लेक्चरपेक्षा काय असणार वेल कंटेंट आहे, आणि व्यवस्थित काय असेल की जे एक्झामला पडले तेच घेता आपण. ठीक आहे. आणि जर लेक्चर आवडला असेल, इच्छा जर झाली असेल की तुम्हाला वाटत असेल की आपल्या बाकीच्या मित्रांना पण समजायला पाहिजे, तर शेअर करा. आणि आवडलं असेल लाईक करा, नाही आवडलं तर काही टेन्शन नाही बघा, कारण तुमची मर्जी. आज ना उद्या काय असणार, कोणी ना कोणतरी कोणाला लाईक करणारच आहे. कोणी म्हणलं ना लाईक करणार, लाईक करते का नाही, आपल्याकडे तेवढा कंटेंट पाहिजे तर ऑटोमॅटिक लाईक करायला माणूस काही घाबरणार नाही बघा. ठीक आहे. तर बाकीचा भाग जो आहे तो उद्याच्या लेक्चरमध्ये होईल. तोपर्यंत सगळ्यांना काय असणार आहे, शुभरात्री, good night, thank you so much.